वाकोद तालुका जामनेर येथील साखरा देवी दर्शन. नवसाला पावणारी देवी साखरा देवी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. वाकोद तालुका जामनेर येथील साखरा देवी एक जागृत देवस्थान आहे. साखरा देवी हे देवस्थान अतिशय प्रसिद्ध असून नवरात्रोत्सवादरम्यान संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी दर्शनासाठी भाविक मोठ्या संख्येने येत असतात. साखरा देवी मंदिर हे वाकोद येथील वाडीवर आहे. नवसाला पावणारी देवी म्हणून व जागृत देवस्थान म्हणून हे ठिकाण अतिशय प्रसिद्ध आहे. नवरात्रोत्सवात ठिकठिकाणाहून भाविक भक्त मोठ्या संख्येने साखरा देवीच्या दर्शनासाठी येत असतात. जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील पहूर येथून अवघ्या नऊ किलोमीटर अंतरावर असलेल्या वाकोद तालुका जामनेर येथे साखरा देवी स्थित आहे. नवसाला पावणारी देवी म्हणून प्रसिद्ध असलेल्या साखरा देवीचे आयुष्यात एकदा तरी दर्शन घ्यावे व मन कृतार्थ करावे. भाविक भक्त मोठ्या भक्तिभावाने नवस बोलतात व बोलल्याप्रमाणे नवस फेडतात. या ठिकाणी दररोज नवरात्रोत्सवादरम्यान प्रसाद म्हणून साखर वाटप करण्यात येते. नवरात्रोत्सवादरम्यान येथे विविध सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर जरूर करा व कमेंट जरूर करा. Shri Ravindra Lathe, R L news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.